आर पी I A माजी शहराध्यक्ष कैलासवासी उमेश भैयासाहेब मस्के यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त मित्रपरिवाराच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भारत मनसावाले, निलेश मस्के, बाबू मोडे व मित्रपरिवाराच्या वतीने मोठ्या संख्येने रक्तदान करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भारत मनसावाले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी भारत मनसावाले. आज माझे परम मित्र भैयासाहेब मस्केच्या दुसरा पूर्ण दिवस असून आज एक आपले ह्याच्यातनं एक वाघ निघून गेला. ते वाघाच्या आठवणीने आज सर्व आपली मित्र कंपनी भव्य संख्येने रक्तदान करून तिच्या आत्माला शांती मिळू हे ईश्वरच्या चरणी मी प्रयत्न करतो.